ठीक आहे. ओबीसी समाज हा म्हणजे सर्व भारतामध्ये ओबीसी समाज आहे. ओबीसी समाजाचा राग याच्यावर द्वेष करू नये. सर्व सर्व धर्म समभावाने वागलं पाहिजे. जरांगे साहेबाला आमची ताकीद आहे. नाव अप्पाराव दत्तात्रय हाके, मी धनगर योद्धा. आता ज्या महाराष्ट्रामध्ये जे घटना घडायला लागलेली इथं की संतोष देशमुख सरपंच सरपंच माजी सरपंचांना निगरून हत्या केली, हे निंदनीय, लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. सर्व समाजाला दुःख झालेलं आहे. एकट्याच समाज म्हणजे कसं म्हणजे की ते मारणं, जे खून करणं हे बरोबर नाही आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये संविधानाने घटना दिलेली आहे, सर्व धर्म समभाव या नात्याने आपल्याला विचार करून पुढे पावलं टाकावं लागणार आहे. तर मग विषांतर करून जरांगे साहेब जाती तणाव निर्माण करत आहेत. They build up their barrier, they are the old walls are they are the compartments. या जातीच्या तटभिंती नष्ट झाल्या पाहिजेत आणि ते जरांगे साहेबांनी तेवढी सूचना घ्यावी लाग, हीच मी माझी म्हणणं आहे. आणि आतापर्यंत येणारं राजकारण सर्व धर्म समभावाने चाललं पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आणि अजितदादा उपमुख्यमंत्री साहेब दोघांनाही निर्णय राजकारण ह्याच्यात आणू नका आणि निर्णय व्यवस्थित लागेल. ज्यांनी जे खून केला आहे त्याला शिक्षा होणारच आणि फाशी त्याला होणारच, त्यात काय वाद नाही. जो गुन्हा करतो त्याला लोकशाही सोडणार नाही. संविधान आहे, संविधानामध्ये ज्या घटना घडत आहेत ते निंदनीय आहेत, पण एखाद्या माणसाने थोडं विषांतर करून इतर जातीला ओढणं सुद्धा चुकीचं आहे. ओबीसी समाज हा म्हणजे सर्व भारतामध्ये ओबीसी समाज आहे. ओबीसी समाजाचा राग याच्यावर द्वेष करू नये. सर्व सर्व धर्म समभावाने वागलं पाहिजे. जरांगे साहेबाला आमची ताकीद आहे. हां
अ, धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातं या प्रकरणामध्ये, अ, तर तुम्ही कसं पाहताय?
का आता काय ते मी ते सर्व विषांतर जात नाही. फक्त जे खून झाला आहे ते निंदनीय आहे आणि त्याच्याबद्दल माझ्यापेक्षा वरिष्ठ म्हणजे माझ्यापेक्षा आजोबा पणजोबा सगळे शरद पवार साहेब आहेत, अजितदादा आहेत आणि परत इतर सर्व खासदार दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक आहेत, ते निर्णय लावतील ना, ते निर्णय घेतील. पण जास्त सबुरीने हसते हसते जे जे निकाल लागेल त्याच्यावरती शिक्षा होणारच आहे आणि लोकशाहीला सामोरं जावं लागणारच आहे. पण जे जातीय भावना भडकवतात हे मला ते खंत वाटते. जातीय भावना
छगन भुजबळला पण मंत्रिमंडळात घेतलं नाही, त्यानंतर गोपीचंद पडळकर यांना पण घेतलं नाही, तर एक कुठेतरी ओबीसी समाजाला म्हणजे बाजूला ठेवलं आहे.
तो तर अन्याय झालेलाच आहे. आता त्याचा राग आता याच्यात विषयात येत नाही, कारण का देशमुखाचा आता आपण बोलू लागलो त्याच्यामध्ये हत्येमध्ये आम्ही दुःखामध्ये सहभा सहभागी आहोत. त्यांच्या देशमुख कुटुंबाला आम्ही सांत्वनपणा आम्ही आधार देतो. असं या लोकशाहीच्या इतिहासामध्ये असं घडू नये हीच माझी जरांगे साहेबाला विनंती आहे.
आता मग अ, गुन्हा दाखल करा म्हणून मागणी करायला आलता का?
कोणाला गुन्हा दाखल कसा म्हणजे काय, जरांगे साहेब जे विषांतर करतात, आता जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळेजण न्याय देतो म्हणले, तुम्ही याच्यात राजकारण आणू नका, हे राजकारण आणू नका म्हणल्यानंतर जरांगे साहेब गप बसत का, हे आम्हाला राग आहे.
मग गुन्हा दाखल करायचा, गुन्हा दाखल करायचा.
हा हा गुन्हा दाखल करायलाच पाहिजे ना. त्यांनी असे भा जाती भावना भडकायच्या नाहीत. इथं त्याला न्याय मिळेल, देशमुख साहेबांना न्याय मिळेल, पण आम्हाला त्यांचा विरोध नाही आहे. पण जरांगे साहेब अति बोलतात, त्याला आम्हाला खंत आहे. हां हां त्याच्याबद्दलच आमचे थोडं वेदना पेटत चाललेल्या आहेत. ओबीसी समाजाला ओढायला चाललं जात आहे, त्यामुळे आम्हाला दुःख वाटतं की हा मोर्चा कसे काय आम्ही काय काढणार मोर्चा, आम्ही काय कसं म्हणते का, ज्या वेळेला आम्हाला त्यांनी जर सतवलं तर आम्ही मोर्चा काढणारच आहे नाही.
आता मोर्चा काढणार आहे, मोर्चा ओबीसी.
मग आता सर्वधर्म सर्वम आहे, सर्व जाती एकत्र येऊन नांदतात, त्याच्यात जर मीठ टाकायला लागलं तर हे बरोबर नाही. जरांगेचं ते चुकीचं आहे आणि सर्व नेते निर्णय घेतील यापुढं असे भावना अशी घटना घडणार नाहीत याची काळजी घेतील, लोकशाही टिकवतील. आणि भारतामध्ये लोकशाही भक्कम आहे, कायदा आहे, स सर्व आहे, काहीतरी निर्णय लागेल ना, लागत असं लागणार. ज्या वेळेला लोकशाहीचे निर्णय लागते त्यावेळेला सर्व जाती एकत्र येऊन त्याचा धिक्कार केला पाहिजे. खून करणं म्हणजे हे लोकशाहीला घटनाला काळा देणं म्हणजे लोकशाहीला क्रूर कृत्य आहे. हे कुठल्याही समाजाचं असो त्याच्याबद्दल आदर बाळगायला पाहिजे आणि सर्वजण एकत्र येऊन त्याचा निषेध केला पाहिजे आणि राजकारण व्यवस्थित सुरळीत चाललं पाहिजे.
ठीक.